नमस्कार, मी प्रतिभा भार्गव कदम. मी आज तुम्हाला दाखवते फ्लावरपासून तयार होणारे पकोडे. पकोडे आपले घरच्या साहित्यापासूनच बनवायचे, म्हणून मी आज तुम्हाला फ्लावरचे पकोडे दाखवते. कारण फ्लावरची भाजी बहुतेक जण खात नाही, काय काय आवडतच नाही फ्लावर खायला. मुलंसुद्धा लहान आपली फ्लावरची भाजी खायला कंटाळा करतात. मग हे असे पकोडे केले की ते मुलंसुद्धा आवडीने खातात. आणि आपण हॉ-, हॉटेलमध्ये गेलो तर आपण लॉलीपॉप, व्हेज लॉलीपॉप म्हणून मागवतो. तर व्हेज लॉलीपॉप हे पकोडे फ्लावरचेच बनवलेले असतात. ते लॉलीपॉपला फक्त का खालून काठी लावलेली असते म्हणून ते लॉलीपॉप तयार. आणि मी आज तुम्हाला जे पकोडे करणे, मी खाली काठी वगैरे लावणार नाही, नुसते पकोडे बनवून दाखवते आपल्या घरच्या साहित्यातून. कारण आपल्याला घरच्या घरी मुलांना पौष्टिक अन्न द्यायचं असतं, म्हणून हे मी घरच्या साहित्यातून असे फ्लावरचे पकोडे दाखवते. आता हे फ्लावर हा असा त्याचे तुकडे करून घ्यायचे आणि हे पाण्यामध्ये मी थोडं मीठ टाकले, त्या मिठाच्या पाण्यात हे असे तुकडे करून टाकायचे. फ्लावरचे छान तुकडे करायचे असे. आणि मिठात पाणी, पाण्याच्या मिठात टाकले की आपण त्यात थोडं कीड वगैरे काही असते ती निघून जाते, म्हणून पाण्यामध्ये मीठ टाकायचं आणि त्या पाण्यामध्ये हे तुकडे करून असे टाकायचे. असे बघा छान तुकडे झाले आपल्या फ्लावरचे. आता हे फ्लावर मी स्वच्छ धुवून घ्यायचा, असं छान धुवून घ्यायचा छान दोन तीन पाण्याने. आणि नंतर आपण त्याला त्याच्यामध्ये पाणी, पाणी टाकूया. आता हे आपण आता ह्याला बॉईल करायला ठेवायचं. ह्याला बॉईल करून का घ्यायचं, थोडं आतून शिजलं पाहिजे म्हणून थोडं एक उकळी अगदी झणझणून उकळी करायची. आणि ह्याच्यात थोडं मीठ टाकायचं, कारण त्या फ्लावरला लागलं पाहिजे. बघा छान असं उकळी काढून घ्यायची, अगदी छान उकळी काढली पाहिजे. असं एका उकळीमध्ये थोडं नरम होतं, शिजलं जातं थोडं. आणि आता मी गॅस बंद केला. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून थोडा वेळ थंड करायला ठेवूया. असे हे बघा असं बॉईल झाले, तर व्हाईट पण झाले, छान सफेद झाले ना फ्लावर आपल्या. समजा कीड वगैरे काही असेल ती निघून जाते आणि आपले पकोडेसुद्धा नरम आतमध्ये शिजले जातात. म्हणून एक उकळी काढून घ्यायची. हे बघा कसे सुंदर झाले ना पकोडे, फ्लावरचे तुकडे छान असे व्हाईट झालेत. आता हे थंड, पूर्ण थंड करून घ्यायचे. आणि एका भांड्यामध्ये मी चार चमचे बेसन घेते. आपल्या घरच्या साहित्यापासूनच बनवायचे आपल्याला, म्हणून मी याच्यामध्ये बेसन आणि एक दोन चमचे आपण तांदळाचं पीठ घेतलं आणि एक चमचा ओवा टाकायचा. ओवा टाकल्याने काय होतं, गॅस पकडत नाही. आणि थोडं मीठ टाकायचं चवीनुसार, हळद टाकली अर्धा चमचा आणि अर्धा चमचा तिखट टाकायचं.
आणि हे फ्लावरमध्ये सुद्धा आपण थोडी हळद टाकूया अर्धा चमचा, कारण त्याला लागलं पाहिजे आतून मसाला म्हणून टाकायचे. आणि अर्धा चमचा थोडा मसाला टाका. लहान मुलं टाकत खात असेल तर थोडं कमी तिखट टाका. आणि थोडं आपण पाण्यामध्ये उकळताना मीठ टाकलं आहे त्या अंदाजाने थोडंसं मीठ टाकायचं. आणि इकडे मी कढई तापत ठेवते. आता त्याच्यामध्ये तेल घालूया आणि तेल चांगलं गरम झालं पाहिजे म्हणून कढई तापत ठेवली आणि त्याच्यामध्ये मी आता तेल टाकते. आता हे तेल आपण तापत ठेवूया चांगलं. आणि इकडे आपण फ्लावरला मसाला लावून घेऊया, कारण फ्लावरला चांगला मसाला लागला पाहिजे. असं आता छान मसाला लावून घेऊया. असं आता मसाला आपण फ्लावरला छान लावून घेऊया, कारण पूर्ण फ्लावरला त्या पकोड्यांना संपूर्ण मग मसाला लागला पाहिजे. असा आपला झालं मसाला. आता हे आपण चण्याचं पीठ, दोन चमचे तांदळाचं पीठ, हळद, तिखट आणि थोडं चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा ओवा टाकला. ओवा टाकल्याने काय होतं, बेसन आहे ना, बेसननी पोटात गॅस पकडला जातो, म्हणून थोडा आपण कोणत्याही पकोड्यामध्ये करताना बेसनमध्ये अर्धा चमचा ओवा टाकायचा. ओव्यामुळे आपल्याला पोटाला बाधत नाही आणि गॅससुद्धा पकडत नाही. असं आता आपण बॅटर छान असं तयार करून घेऊया. हे बॅटर असं भजीप्रमाणे छान असं, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, अशाप्रमाणे करायचं हे. थोडं मला पाणी लागेल, मी थोडं पाणी टाकते आणि पुन्हा एकदा ते मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे आता बॅटर आपलं तयार झालं. आता मी ह्याच्यामध्ये अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकते. जर तुमच्याकडे बेकिंग सोडा नसेल तर तुम्ही खायचा सोडा टाकला तरी चालेल किंवा नाही टाकला तरी चालेल. प बेकिंग पावडरने कसा सोड्याने आपला थोडे पकोडे फुलले जातात, म्हणून थोडा सोडा टाकायचा किंवा बेकिंग पावडर टाकायची. जर काहीच नसेल तुम्ही काही नाही टाकला तरी सुद्धा चालतं. अशा प्रकारे आपलं आता हे बॅटर तयार झालं. हे बघा छान असं तयार झालं ना. आता आपण इकडे तेल तापलं काय बघूया. आता आपण तेल तापलं काय बघूया. आता बघा हे तेल छान तापलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पकोडे सोडूया. हे असे एक एक आपले फ्लावरचे तुकडे घ्यायचे आणि तेलामध्ये असे छान मिक्स करून बेसनमध्ये असे तेलामध्ये सोडायचे. हे पकोडे मी आपल्या घरच्या साहित्याने केलेले आहे, कारण आपण लॉलीपॉप खायला जातो हॉटेलमध्ये, त्याच्यामध्ये आपल्याला मैदा असतो, कॉर्नफ्लॉवर असतो, तर जास्त पण मैदा खाऊ नये, कॉर्नफ्लॉवर जास्त पण हे करा खायचा नसतो, म्हणून आपल्या घरच्या घरी एक पौष्टिक पदार्थ म्हणून आपल्या मुलांना असं घरच्या साहित्याने असं ते पकोडे करून खायला घालायचे. आणि मी बहुतेक पदार्थ मी घरच्या साहित्यात जे आपल्याकडे अवेलेबल असेल त्याच्यामधूनच मी करते. मी जास्त असं महागाईचं वगैरे काही आणत नाही, घरच्या सामानापासून मी प तुम्हाला रेसिपी दाखवते, म्हणजे तुम्हालाही बनवायला ते सोपं पडेल. असे बघा छान कलर आला ना, आणि हे छान लागतात गरम गरम. आपण सॉसबरोबर खाल्ले ना किंवा चटणीबरोबर खा किंवा सॉसबरोबर खा, छान लागतात. आणि मुलांना टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही असे पकोडे करून सॉसबरोबर देऊ शकता, कारण मुलंसुद्धा आवडीने खातात आणि फ्लॉवरची भाजीसुद्धा पौष्टिक असते, म्हणून ते असे करून द्यायचे मुलांना. बघा हे आतमध्ये कसे मस्त मऊ आणि शिजलाय चांगला पकोडा. आपण बॉईल केलेले आहेत ना, म्हणून ते छान झाले. आता हे गरमागरम मी सर्व करते आणि आपण सॉसबरोबर खाऊ शकता. असे झाले आमचे आता हे फ्लॉवरचे पकोडे. Thank you.